एसआयटी तपासणी विरोधात शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांसह बहुसंख्य कर्मचारी आक्रमक. नाशिक शालेय शिक्षण व क्रीडा विभागातील अधिकाऱ्यांनी नागपूर विभागातील बोगस शाळा प्रकरणातील अटक सत्राचा निषेध करत एक दिवसीय सामूहिक रजा आंदोलन पुकारले आहे. महाराष्ट्र शिक्षण सेनेच्या वतीने राज्यभर हे आंदोलन करण्यात येत आहेत. विविध मागण्यांना लेखी आश्वासन मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरू राहणार आहे. दिनांक आठ तारखेपासून बेमुदत सामूहिक रजा आंदोलन मोठ्या प्रमाणात करण्यात येत आहेत. प्रभारी जिल्हाधिकारी बाबासाहेब पारध यांना निवेदन देण्यात आले आहे. या अभूतपूर्व आंदोलनाला शिक्षण विस्तार अधिकारी, प्रमुख मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर संघटना यांचा जाहीर पाठिंबा आहे. नाशिक महसूल आयुक्त प्रवीण गेडाम साहेब यांना निवेदन देताना शिक्षण सहसंचालक माननीय रमाकांत काटमोरे, विभागीय सचिव मोहन देसले, राज्य सरचिटणीस सरोज जगताप, महासचिव डॉक्टर मच्छिंद्र कदम, शिक्षणाधिकारी माध्यमिक प्रवीण पाटील, शिक्षणाधिकारी प्राथमिक भास्कर कनोज, शिक्षण विस्तार अधिकारी संघटनेचे राज्याध्यक्ष कैलास सांगळे, उपशिक्षणाधिकारी प्रकाश अहिरे, दिलीप जऊलकर, निलेश पाटील, शरद चव्हाण, नितीन पाटील, प्रशासन अधिकारी मनपा नाशिक डॉक्टर मीता चौधरी, प्रमोद चिंचोले, शिक्षण विस्तार अधिकारी संघटनेचे राज्याध्यक्ष कैलास सांगळे, दिनेश देवरे, निलेश पाटोळे, इतर अधिकारी वर्ग हजर होते. वृत्तसंकलन देवळा तालुका प्रतिनिधी आदिनाथ ठाकूर, दहिवड.